तीन तारखेपर्यंत तुम्हाला एबी फॉर्म सादर करण्याचे निर्देश पण जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले होते.
अरे कोण आहे?
आता नेमकी काय चर्चा झाली, काय पुढे?
बस बस बाबाजी समोर. बाबाजी सामने.
ओम जगद्गुरु जय स्वामी भारत पाण्याच्या निवडणूक
यार कोण आहे माझ्या अंगावर?
अरे ओरडू नको ना. महाराष्ट्रात या भूमीतील सर्व चॅनलवाले हे अत्यंत तत्परतेने मानवाची काळजी घेऊन त्या सर्व संदर्भाने समाजाला अ, या ठिकाणी अ, दिशा दिशा देतात.
यार बूम खाली घे.
मी प्रथमतः सर्व चॅनलवाल्यांचा टाळी वाजवून धन्यवाद देऊया. आणि हा जागा घेण्याचं कारण म- महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या ठिकाणी आ- आज आपण अपक्षित फॉर्म भरलेला आहे. लक्षात घ्या. ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी पूर्ण करण्याची आमच्या वकिलांनी ही काळजी घेतली म्हणून आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
तुम्ही शिवसेने
मग आता अपक्ष निवडणूक लढवणार?
हो, आज या ठिकाणी आपली अ, ठाम निर्धार झालेला आहे तर आपला आपण अपक्ष निवडणूक लढवणार आहोत.
तुम्ही शिवसेनेकडनं जो अर्ज भरला होता, मग तुम्हाला एबी फॉर्म मिळाला नाही का?
नाही, तो विषय संपलेला आहे आता.
मिळाला का?
नाही, तो विषय संपलेला असताना.
बरं, अ, हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून वारंवार आपल्याला अनेक भाजपचे नेते भेटतायत, अ, आव्हान केलं आ- आवाहन केलं जात आहे की आपण निवडणूक लढवू नये, महायुतीला आशीर्वाद द्यावा.
तर बघा, तर बाबांना असं वाटतं की खरं हिंदुत्व कोणाकडे आहे हे जनता जनावर ओळखणार आहे. त्यामुळे आम्हाला उत्तर द्यायची गरज नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.